वकील संरक्षण कायद्याच्या मागणीसाठी भंडारा पवनी कोर्टातील वकिलांनी लाल फीत लावून केले कोर्टातील कामकाज. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात वकिलांवर कोर्टातील कामकाज करताना किंवा बाहेर आकश व द्वेषबुद्धीने हल्ला केला जातो व वकिलांना मारहाण केली जाते. त्या पार्श्वभूमीवर अधिवक्ता संरक्षण कायद्याची नितांत गरज आहे, परंतु शासनाने अद्यापपर्यंत वकिलांना संरक्षण देण्यासाठी कायदा पारित केला नाही. त्यामुळे दिवसेंदिवस वकिलांवर नियमितपणे हल्ले होत आहेत. त्यासाठी सरकारने लवकरात लवकर अधिवक्ता संरक्षण कायदा पारित करावा म्हणून पवनी वकील संघातर्फे लाल फीत लावून कोर्टातील कामकाज केले. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट महेंद्र गोस्वामी, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट खेमराज जिपकाटे, सचिव advocate Kaveri Shende, advocate Raju Katekhaye, advocate Rahul Bawane, advocate Sharad Savarkar, advocate Sunil Bansod, advocate Snehal Pardhi, advocate Mangesh Gajbhiye, advocate Diksha Ambade, advocate Banarase, advocate Anil Deshmukh, advocate Vinayak Meshram, advocate Rutuja Avasare, advocate Shraddha Kamte प्रामुख्याने उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.